सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आमचे मित्र, मार्गदर्शक, युवा उद्योजक, लाखो दिलों की धडकन, युवकांच्या गळ्यातील ताईत, सामाजिक कार्यामध्ये ज्यांचं अग्रेसर काम असतं असे माननीय श्री राहुल काका भोंडे यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री अतुल पवार व श्री समीर भिंगारदिवे, मित्रपरिवार सासवड. नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. सासवड नाईकवाडा या ठिकाणी पंधरा लाख रुपयांच्या विकास कामांचे उद्घाटन आमदार विजय शिवतारे यांच्या हस्ते संपन्न. सासवड तालुका पुरंदर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप यांच्या विशेष प्रयत्नातून सासवड शहरातील नाईकवाडा येथे पंधरा लाख रुपये विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पुरंदर हवेली विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, शिवसेना पुणे जिल्हाध्यक्ष दिलीप आबा यादव, शिवसेना पुरंदर अध्यक्ष हरिभाऊ लोळे, राष्ट्रवादीचे बाळासाहेब भिंताडे, शहराध्यक्ष मिलिंद इनामके, राष्ट्रवादी शहराध्यक्ष उमेश भैया जगताप, माजी नगराध्यक्ष प्रमोद जगताप, उद्योजक अनिल बापू जगताप, सुनील बापू जगताप, विलास अण्णा चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दादासाहेब जगताप, मंगेश भिंताडे, अविनाश बडदे, अंकुर शिवरकर, शुभम जगताप, विश्वास जगताप, दिनेश काकडे, तेजराज काकडे, मनोज काकडे, जय मल्हार संघटनेचे गंगाराम जाधव, गणपत अण्णा शितकल, बिट्टू तात्या भांडवलकर, निलेश जाधव, खंडू जाधव, दिलीप चव्हाण, संतोष गोफणे, विशाल गोफणे, श्रीनिवास निगडे, धनंजय पिंटू जगताप, नितीन जगताप, निखिल जगताप, राजेंद्र जगताप, राहुल नागरगोजे यांच्यासह येथील अनेक नागरिक व महिला उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत माजी उपनगराध्यक्ष वामन तात्या जगताप यांनी केले, तर आभार प्रदर्शन बाळासाहेब भिंताडे यांनी मानले.
आमदार अजितदादा पवार यांच्या टीपीडीसीच्या माध्यमातून या ठिकाणी नाईकवाडा या ठिकाणी
धन्यवाद.
विविध विकास कामांच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असणारे तालुक्याचे लोकप्रिय आमदार विजयबापू शिवतारे, त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचेच मार्गदर्शक आणि जिल्हा परिषदेचे माजी तालुका शिवसेना माजी अध्यक्ष दिलीपबाबा यादव, त्याचप्रमाणे तालुका अध्यक्ष हरिभाऊ लोळे, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष प्रमोददादा जगताप, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक संघटनेचे तालुक्याचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष बिट्टू तात्या भांडवलकर, त्याचप्रमाणे संगीर सर, आमचे जाधव मित्र, त्याचप्रमाणे दादा जगताप, अविनाश, त्याचप्रमाणे रुपेश वडणे, पिंटू दादा जगताप, सर्वच मान्यवर या ठिकाणी महिला संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. मला सांगायला आनंद होतो की सासवड नगरपालिकेमध्ये बापूंनी मगाशी साठेनगरमध्ये उल्लेख केल्याप्रमाणे या ठिकाणी दीडशेपेक्षा जास्त वर्ष नगरपालिकेला झालेले असताना या थोड्याशा अल्पसंख्याक घटकांचा या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा विचार न विकास न करता एक संकुचित बुद्धी या ठिकाणी ठेवून या समाजाचा या घटकांचा या ठिकाणी विकास कुठल्या प्रकारचा झालेला नाही. आणि मग या ठिकाणी काम करत असताना या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री की ज्यांची विकासावरती जास्त भर असतो आणि ज्यांचे बारीक बारीक कामात लक्ष असतं असे अजितदादा पवार यांच्या डी पी डी सीच्या माध्यमातून या ठिकाणी नाईकवाड्यासाठी माझ्या प्रयत्नातून मी या ठिकाणी साधारणतः पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला आहे. आणि मग या ठिकाणी मला सांगायला विशेष आनंद होतो की आमच्या महिला भगिनी या ठिकाणी जास्त संख्येने उपस्थित आहेत. त्यांच्या ज्या छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्याचा विचार करून बापू या ठिकाणी मी तो निधी टाकलेला आहे. मी सासवड शहरासाठी या ठिकाणी डी पी डी सीतनं आपल्या माध्यमातून या ठिकाणी सहा कोटी चार लक्ष रुपयाचा निधी मंजूर करून आणला. त्यामध्ये मी सा-, साठेनगरला या ठिकाणी दोन कोटी पंच्याहत्तर लक्ष रुपये आणि नाईकवाड्यासाठी आणि खंडोबा माळ झोपडपट्टीसाठी या ठिकाणी पंच्याऐंशी लक्ष रुपयाचा निधी वर्ग केला आणि छोटी मोठी कामं करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी बापूंना मी ग्वाही देतो की आपण मला या ठिकाणी खंबीर साथ द्या. आपल्या सर्वांच्या प्रयत्नांना या ठिकाणी सासवडचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम भविष्यात मी या ठिकाणी करेल अशी ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांची पुढची कामं बापूंच्या आणि सर्वांच्या माहितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मार्गी लावू अशी ग्वाही देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. यानंतर दिलीप बाबा यादव आपलं मनोगत व्यक्त करतो. दोन मिनिटं बाबा.
विविध विकास कामांचं भूमिपूजन सकाळपासून या पुरंदर तालुक्याचे विद्यमान आमदार माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे यांच्या हस्ते होत आहे. आता आपण नाईकवाड्यामध्ये जवळपास वेगवेगळ्या विकास कामासाठी पंच्याऐंशी लक्ष रुपये खर्च करतोय आणि त्याचं श्रेय त्या अर्थाने या नगरीचे माजी नगरसेवक वामनतात्या जगताप यांच्या प्रयत्नातून त्या पद्धतीनं झालेलं आहे. अनेक काही गोष्टी त्या ठिकाणी अडचणीच्या असतील तर बापूने आता सांगितल्याप्रमाणे बापू किंवा असतील, काही गोष्टी असतील, तो अडसर दूर करण्याचा निश्चित पद्धतीने प्रयत्न करतो. आणि एक चांगलं सुजलाम सुफलाम हे सासवड शहर आपण अनेक विकासाच्या दृष्टिकोनातून सर्वांगीण विकास करून एक चांगलं त्या पद्धतीनं महाराष्ट्रातलं शहर म्हणून उदयाला येऊन माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्या सर्वांचेच लोकप्रिय आमदार विजयबापू शिवतारे यांना मनोगत व्यक्त करण्याची विनंती करतो.
आज आपल्या साठेनगरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि पुणे जिल्ह्याचे आपले पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजनमधून आपल्या भागातील लोकप्रिय अशा प्रकारचं एक नेतृत्व उपनगराध्यक्ष माजी वामनतात्या जगताप यांच्या माध्यमातून इथे पंच्याऐंशी लाख रुपयांचं जे काम होतंय त्याचं भूमिपूजन झालं असं प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतो. या कार्यक्रमाला उपस्थित वामनतात्या असतील, प्रमोददादा असतील, दिलीपबाबा, बाळासाहेब भिंताडे, आमचे इना इनामके, त्याचबरोबर सर उपस्थित असणारे आता अंकुरकर वगैरे, पिंटू जगताप वगैरे सर्वच मंडळी आहेत, अविनाश बडदे वगैरे सर्व. मी मगाशी तिथेही सांगितलं, ते आता परत एकदा सांगतो. आपल्या सगळ्यांना कल्पना असावी, अन्नबुद्ध, आपल्या सर्वांना कल्पना असावी की सासवड नगरपालिकेची स्थापना कधी झाली आहे? अठराशे एकोणसत्तर साली, एकशे छप्पन वर्ष झाली. एकशे छप्पन वर्ष होऊन एका ठराविक काही लोकांकडे सत्ता असल्यामुळे गटार लाईन सुद्धा झाली नाही. गटर महाराष्ट्रातलं एवढं पुण्याच्या बाजूचं हे शहर, गटर नाही आम्हाला. आणि म्हणून मी मंत्री असताना गटर लाईन मंजूर करून घेतली सात सदुसष्ट कोटीची. तिचंही वाटोळं केलं, दोन हजार अठराला केलं मी ते, आणि त्याचे छत्तीस कोटी रुपये ताबडतोब वर्ग केले. अर्धवट राहिलेली आहे ती. कॉन्ट्रॅक्टर दादा पळून गेलेला आहे, त्याला सहा वेळा मुदतवाढ दिली आहे. त्याला आता मी विधानसभेत परवा जाहीर झालं की त्याला ब्लॅकलिस्ट करून टाकणार. बारा कोटीचं काम अजून राहिलेलं आहे त्यातलं जुनं, प्लस आठ कोटी आणखी लागत आहेत ते पहिला टप्पा पूर्ण करायला. असं वीस कोटीचं नवीन टेंडर काढून वॉर वॉर टेंडर युद्ध पातळीवर काम करणे हा एक भाग. आणि दुसरा महत्त्वाचा भाग की त्याच्यात पूर्ण काम होत नाही तर दुसरा टप्पा जो सासवडचा आहे तो पंच्याऐंशी कोटीचा आहे, त्याला देखील राज्य शासनाने परवा विधानसभेत मंजुरी दिली आहे. प्रक्रिया पूर्ण होऊन सगळं होईल. पाणी योजना एकशे त्रेचाळीस कोटी, एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्या पाठी लागून एकशे त्रेचाळीस कोटी रुपये घरपट्टी आणि याच्यावर एवढ्या मोठ्या योजना करूच शकत नाही. त्यामुळे जोपर्यंत केंद्र शासन राज्य शासनाचे पैसे आपण आणत नाही तोपर्यंत या अशा नगरपालिकांचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून मी शब्द देतोय तात्या आणि सर्वांना, महायुतीच्या माध्यमातून सगळं सत्ता आणा, तुम्हाला दरवर्षी मी दोनशे कोटी रुपये देईन, दरवर्षी, केंद्र शासन राज्य शासन. मी ज्यावेळेस गेल्या वेळेस फिरत होतो त्यावेळेस नायकवाड्यात आलो होतो, मी सगळं पाहिलं होतं. सत्तर टक्के आमच्या महिला पीडित आहेत, विधवा बऱ्याच महिला आहेत. आणि म्हणून मग इथे खरं काय काम हवं आहे तर नाईकवाडा डेव्हलप केला पाहिजे. जर शासनाच्या माध्यमातून, जसं अजित पवारांनी बारामतीमध्ये करेला लागून आठ दहा बिल्डिंग आहेत बघा, अशाच होत्या झोपड, तशी ही पुनर्विकास जर केला याचा तर तुम्हाला पंचवीस पंचवीस लाखाची घरं फ्रीमध्ये मिळतील, बापू करून देणार फ्री, केंद्र सरकारचे पैसे मिळतात त्याला, करायला पाहिजे, करणार कोण? त्यामुळे सत्ता नसल्यामुळे मी सुद्धा दहा वर्ष आमदार होतो, परंतु मग इकडे काय बघायचंच नाही, एन ओ सी द्यायची नाही, अधिकारी ऐकायचे नाही, म्हणून मग आपणही लक्ष देत नव्हतं. तालुका अख्खा डेव्हलप झाला, परंतु दुर्दैवाने इथे काय करता आलं. तरी पण जेवढं शक्य होतं तिथे आता एकशे त्रेचाळीस कोटी रुपये दिले आहेत पाण्यासाठी, कायमस्वरूपी पाण्याचा प्रश्न मिटून जाईल. पुढच्या वर्षात दीड सव्वा वर्षात दादा ते काम पूर्ण होईल. जेजुरीचा विकास आराखडा, खंडोबा तुमचं आमचं सगळ्यांचं दैवत, सगळे लोक मोठ्या मोठ्या देवस्थानांचा विकास केला, पण आपल्या देवस्थानावर कोणी बघत नव्हतं. दोन हजार अठरा साली मी मंत्री असताना देवस्थानाचा विकास आराखडा केला, तीनशे शेहेचाळीस कोटी, छप्पन वर्षात एवढा निधी कधीच आलेला नाही कुठच्याही कोणाच्याही माध्यमातून. तीनशे शेहेचाळीस कोटी मिळून एकशे नऊ कोटी ताबडतोब दिले गेले. एकशे नऊ कोटीचं काम पूर्ण होत आलंय, पैसेही दिले गेले. पुढचे शंभर कोटी आता या फायनान्शियल इयरमध्ये ते मिळतील आपल्याला. आणि म्हणून जेवढं करता येईल तेवढं चांगलं काम करू, शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकू. विजन पाहिजे, जरा शांती माणसाला आपली हा विजन पाहिजे. मी साडे आता तात्याने सहा कोटी चार लाख, तसं मी साडेआठ कोटी रुपये रस्त्यांसाठी इथे दिलेले, त्याची कामं सगळ्या बाजूने, कॉन्क्रीटचे रस्ते, डांबर काळं फसायचं नाही,
ओरिजिनल
ओरिजिनल रस्ते, नाही तर मग इलेक्शन आले की डांबर फसायचं आणि परत इलेक्शन संपलं की दोन दिवसात झालं उघड.
अर्ध्या रात्री
त्यामुळे हे सगळं आता पाप सगळं भात भात करून टाकलं पाहिजे. चांगली माणसं निवडून द्या, आम्ही जी जी माणसं देऊ त्या लोकांना निवडून द्या, कोणाला घाबरायचं फिबरायचं कारण हा बंद होणार नाही लाडक्या बहिणींचे पगार.
होईल ते होईल.
त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो, तात्याचा आभार मानतो. डीपीसी दिलेले आहेत का? हा, डीपी मंजूर करून दिली होती. ते मला वाटतं हाच आला होता, अण्णा आला होता माझ्याकडे. हा, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि भविष्य उज्ज्वल आहे सासवडला. आपण सर्वांनी एकत्र फक्त सहकार्य करा एवढंच सांगतो आणि इथेच थांबतो. जय हिंद.
पवार साहेब तसेच बापूंच्या सर्वांच्या महायुतीच्या मदतीने व खऱ्या अर्थाने डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर व वामन तात्या यांच्या प्रयत्नातून सासवड शहरामध्ये सहा कोटी चा चार लक्ष एवढ्या मोठ्या रकमेचा निधी मंजूर करून आलेला आहे व त्याच्या माध्यमा माध्यमातून आज सकाळपासून आपले लाडके आमदार बापूंच्या उपस्थितीत सर्व या उद्घाटन सकाळी साडेनऊपासून चालू आहेत. तरी हा आत्ता आपले बाप्पू खूप मोठ्या प्रमाणात निधी इथं आणणार आहेत. बापूंच्या विषयी आपल्याला दहा वर्षात आपण अनुभवलेले आहे. बापूंनी आत्ता का का कार्यरत झाल्यापासून गोंदवणीचा सर्व विषय मार्गी लावलेला आहे, एअरपोर्टचा विषय मार्गी लावलेला आहे. तसेच आत्ता त्यांचं महत्त्वाचं उद्दिष्ट सासवड व जेजुरी नगरपालिका आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींनी सर्वांनी कुठेही न डगमगता न मागं बघता आता खऱ्या अर्थाने महायुतीचे जे जे उमेदवार आहेत त्यांना चांगल्या मताधिक्याने निवडून द्यावं व या सर्व उमेदवार निवडून आल्यानंतर या ताकदीवरतीच बापूंच्या सहकार्याने महायुतीच्या सहकार्याने आपल्याला पाहिजे तेवढा निधी म्हणजे याचा चेहरा मोहरा शहरासारखा होईल. आणि फक्त एवढीच संधी आहे, नाही तर आपण परत पाच वर्षे बोंबलायचं आणि मतदानाच्या वेळेस तिसरीकडे जायचं, असलं काय विषय करू नका, नाही तर परत आपल्याला हीच अवस्था राहील, हीच परिस्थिती राहील. आपल्याला खऱ्या अर्थाने आपली उन्नती करायची, प्रगती करायची, सासवडचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर महायुतीशिवाय पर्याय नाही. त्यामुळे आपले बाप्पू सांगतात, महायुतीचे सांगतात, सर्वजण त्यांचं ऐका आणि त्याचप्रमाणे एक संधी द्या, पाच वर्षाची एक संधी देऊन बघा, पूर्ण सोनं करून देतील ती. नाही झाल्यानंतर परत तुमच्या मनाने तुम्हाला करायचं तसं करा, पण एक संधी द्या. एवढं मी सांगून विनंती करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.